हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 30 डिसेंबर वर्षातली शेवटची अमावस्या. तर ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला विशेष महत्व आहे. या दिवशी दान केल्यामुळे दुप्पट फळ प्राप्त होतं. सोमवती अमावस्येला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूसह भगवान भोले शंकर आणि माता पार्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी गौरीची पूजा केल्यामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होतं. सोमवती अमावस्येच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. या दिवशी स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी सोमवती अमावस्येला अनेक दुर्मिळ योग जे आहेत तर ते जोडून येणार आहेत आणि त्यामुळे ही अमावस्या खूप विशेष असणार आहे. तर या अमावस्येला ध्रुव योग, धृती योग, स्वाती नक्षत्र आणि शिववास हे विशेष योग जुळून येत आहेत आणि या योगांमध्ये काही प्रभावी उपाय जर आपण केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. वर्षातल्या आजच्या या शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरनं उतरवून टाका ही 1 वस्तू. मुलांचे त्यामुळे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर तुम्हाला मी जो आजच्या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहे तर अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी करण्यासाठी 3 उपाय सांगणार आहे. तर या 3 पैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य होईल तो तुम्हाला उपाय अवश्य करायचा आहे. हे उपाय जर तुम्ही आज सोमवारी अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी केले तर तुमच्या मुलांची प्रगती ही कोणीच थांबवू शकणार नाही. येणारं वर्ष हे मुलांसाठी खूप चांगलं, आनंदाचं आणि आरोग्याचं जाईल. तसेच नवीन वर्षामध्ये मुलांची भरभरून प्रगती होईल, मुलांवरती कोणतंही संकट अडचण येणार नाहीत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुला मुलींपर्यंत सर्वांसाठी करू शकता. मुलं मुली या दोघांसाठी तुम्हाला उपाय करायचा आहे. तसेच जर तुमची मुलं तुमच्यापासून लांब राहत असतील, बाहेर गावी शिकायला असतील तर हे उपाय त्यांच्यासाठी कसे करायचे याचा सुद्धा तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर पहा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते आणि आपल्या मुलांनी खूप शिकावं, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मुलांनी हट्टीपणा करू नये, मुलांना भरभरून यश मिळावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं आणि यासाठी आई वडील भरपूर प्रयत्न करत असतात आणि मुलं सुद्धा प्रयत्न करत असतात.
पण कधी कधी काय होतं की आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर ती सतत चिडचिडेपणा करत असतात, हट्टीपणा करत असतात, सांगितलेलं ऐकत नाहीत, उद्धटपणे वागत असतात. तसेच जी मोठी मुलं असतात, शाळेत जाणारी मुलं असतात, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही. मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा भरपूर शिकलेली मुलं मुली असतात पण त्यांच्या मनासारखी नोकरी त्यांना प्राप्त होत नाही, विवाह योग जुळून येत नाही. तर यासारख्या समस्या मुलांना तेव्हाच येतात जेव्हा मुलांना काही दोष लागलेले असतात. कोणी जर नजर दोष लावलेले असतील किंवा मुलांच्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असतील तर मुलांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय आपल्या मुलांसाठी जर केले तर मुलांचे सर्व दोष हे दूर होतात. अमावस्या हा महिन्यातनं एक दिवस आपल्याला मिळत असतो. या दिवशी जर आपण नकारात्मकता, नजर दोष, बाधा दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. इतर दिवशी आपण हे उपाय करत असतो तर त्या उपायांचं इतकं फळ आपल्याला मिळत नाही, पण अमावस्येच्या दिवशी आपण असे उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होतं. आता पहिला उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज सोमवती अमावस्येच्या दिवशी म्हणजे सोमवारी करायचा आहे. तर बघा, तुमची मुलं शाळेत जात असतील तरी सुद्धा तुम्हाला हा मुलांसाठी उपाय करायचा आहे. तर पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे तर तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. तुमचे 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी एक भात तुम्हाला जो आहे तर तो शिजवायचा आहे. तर बघा, भात शिजवताना तुम्हाला तेल घालायचं नाही, मीठ घालायचं नाही, अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, हा भात तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा द्रोणामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे. देवघरासमोर बसवलं तरीही चालेल, फक्त बसवताना दक्षिणेकडे तोंड येणार नाही याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर हा भात तुम्हाला हातात घ्यायचा आहे, मुलांवरनं डोक्यांपासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे. घराच्या बाहेर तो नेऊन तुम्हाला एका पेपरवरती टाकून द्यायचा आहे. तिथे असणारे पक्षी आणि कावळे किंवा कुत्रे तो भात खाऊन जातील किंवा तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवरती सुद्धा टाकू शकता. आता एका मुलावरनं उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलासाठी वापरायचा नाहीये, दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला दुसरा भात घ्यायचा आहे. तसेच जेव्हा तुम्ही हा भात शिजवणार आहात तर त्यावेळेला जास्त भात शिजवू नका, फक्त उपायासाठी लागणार आहे तेवढाच भात तुम्हाला शिजवायचा आहे. उरलेला भात हा घरामध्ये कोणीही खायचा नाहीये. तर हा पहिला भाताचा उपाय तुम्ही नक्की करा, जेणेकरून पहा तुम्हाला या केलेल्या उपायाचं 100% मुलांमध्ये तुम्हाला अनेक बदल जे आहेत तर ते घडून येताना दिसतील. हा उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलेला आहे. तर दर अमावस्येला आपण मुलांसाठी जर हा उपाय केला तर मुलांची प्रगती ही कोणीच थांबवू शकत नाही. यानंतर पुढचा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. देठाच्या लाल मिरच्या ज्या असतात तर अशा 7 लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. यासोबतच तुम्हाला थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे. जेव्हा आई केस विंचरते तर आईच्या डोक्याचे जे केस निघतात तर ते थोडेसे केस तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि या वस्तू तुम्हाला हातामध्ये घेऊन मुलांच्या डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत.
आणि यानंतर या वस्तू तुम्ही चुलीमध्ये जाळू शकता. जर तुमच्याकडे चूल नसेल तर तुम्ही पेपर घ्या आणि या सगळ्या वस्तू टाका आणि त्यानंतर कापराच्या वड्या टाका आणि यानंतर तुम्ही या तुमच्या घरासमोर किंवा बाल्कनीमध्ये जाळून टाकलं तरीही चालेल. तर हा उपाय करत असताना सुद्धा एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू दुसऱ्या मुलावरनं उतरवायच्या नाही आहेत. दुसऱ्या मुलावरनं तुम्हाला वेगळ्या वस्तू सांगितल्याप्रमाणे घ्यायच्या आहेत. आणि आता हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. हा उपाय सुद्धा तितकाच प्रभावी आहे. जुन्या काळामध्ये आपल्या आजी आजोबा जे आहेत तर त्यांनी सुद्धा हा उपाय आपल्याला दाखवलेला आहे आणि अजूनही बऱ्याच घरांमध्ये हा उपाय जो आहे तर तो केला जातो. त्यामुळे मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा, रागीटपणा हा कमी होतो. तर यानंतर पुढचा उपाय सुद्धा तुम्ही आज संध्याकाळीच करायचा आहे. हा उपाय सुद्धा तितकाच सोपा आणि तितकाच प्रभावी आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त 1 ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला 1 चमचाभर खडेमीठ टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला मुलांवरनं ज्या प्रकारे घड्याळाचा काटा उलटा फिरतो म्हणजे अँटी क्लॉकवाईज हे पाणी जे आहे तर ते मुलांवरनं 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे आणि घराच्या बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये तुम्हाला ते नेऊन ओतायचं आहे. फक्त हे पाणी तुम्ही ओतताना तुमच्या घरातून बाहेर जाईल, घरामध्ये साचून राहणार नाही अशा ठिकाणी हे पाणी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. त्यामुळे मुलांची इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा ही नष्ट होते आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. आता हा उपाय सुद्धा करताना तुम्हाला वेगवेगळं पाणी मुलांसाठी घ्यायचं आहे. एकाच ग्लासमधलं पाणी सगळ्या मुलांसाठी वापरू नका, नाहीतर याचं फळ जे आहे तर ते एकाच मुलाला प्राप्त होतं, दोघा मुलांना ते भेटत नाही. तर असे हे अत्यंत 3 प्रभावशाली उपाय तुम्हाला आज सोमवती अमावस्येला करायचे आहेत. करून पहा. हे उपाय केल्याशिवाय याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळणार नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.